नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आताच आपला समांतर रेषा हे प्रकरण या ठिकाणी संपलेलं आहे. संपलेलं आहे म्हणजे आपण सराव संच सोडवलेले आहेत, पण प्रमेय आपण एक्सप्लेन केले नव्हते. आजपासून आपण या ठिकाणी या प्रकरणातले प्रत्येक प्रमेय या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहोत. जर तुम्हाला सराव संचाचे व्हिडिओ किंवा इयत्ता नववी मधील बाकी प्रकरणाचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर आज आपण आजच्या लेक्चरमध्ये काय बघणार आहे तर संगत कोनाचे जे गुणधर्म आहेत आणि त्याचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी आपण काय करणार आहे, समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया प्रमेय काय आहे. आता प्रमेय म्हणजे काय, तर आता बघा हे तुम्हाला वाक्य दिलेलं आहे. काय वाक्य आहे म्हणजे विधान आहे. काय आहे बघा, तर दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या संगत कोनाच्या जोडीतील कोनांची मापे समान असतात. ठीक आहे, आता पक्षामध्ये आपण काय लिहायचं आहे तर पक्षामध्ये आपल्याला ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या तिथं आपल्याला लिहायच्या असतात. म्हणजेच काय लिहायचंय बघा, तर आपल्याला काय दिलेलं आहे तर दोन समांतर रेषा, म्हणजेच आपल्याला ह्या दोन समांतर रेषा या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता या रेषांना नाव आपण एल आणि एम घेऊया. ठीक आहे, म्हणून आपण काय घेतलं, रेषा एल समांतर रेषा एम या ठिकाणी लिहिलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं ही जी एन आहे ती काय आहे, आपली छेदिका आहे, म्हणजे छेदिकेने छेदल्यावर, म्हणून आपण काय घेतलं, रेषा एन ही छेदिका आहे, हे आपल्याला पक्षात दिलेलं आहे. बरोबर आहे. आता बघा, जर दोन समांतर रेषा आणि छेदिका दिली असेल तर पुढे आपल्याला काय सांगितलंय, होणाऱ्या संगत कोनाच्या जोडीतील होणारे संगत कोन म्हणजेच कुठले बघा, ए आणि बी हे दोन काय आहेत आपले संगत कोन आहेत. तर त्यांनी काय सांगितलंय, मापे समान असतात, म्हणजे जेवढं माप ए चं आहे तेवढंच माप बी चं असणार आहे. जर इथला 60 असेल तर इथला अंश कोन किती असणार आहे, 60 अंशच असणार आहे. ठीक आहे, हे आपल्याला सिद्ध करायचंय. म्हणजेच काय सिद्ध करायचंय तर त्यालाच आपण साध्य म्हणतो. काय साध्य करायचंय आपल्याला, तर कोन ए चं माप आणि कोन बी चं माप हे काय असणार आहे, समान असणार आहे. म्हणजे जर इथलं 60 असेल तर हे सुद्धा किती असणार आहे, 60 असणार आहे. बरोबर आहे. आता सिद्धता, सिद्धता म्हणजे काय, तर आपल्याला ते काय करायचंय, सांगायचंय की हे कसं आलं, त्यालाच आपण काय म्हणतो, सिद्धता म्हणतो. बरोबर आहे. आता बघा, हे खालच्या लाईनीचा विचार न करता वरच्या रेषेचा विचार केला तर हा कोन आणि हा कोन म्हणजे कोन ए आणि कोन सी चा विचार केला तर हे दोन कसे आहेत, तर रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील म्हणजे ज्यावेळेला असे कोन येतात आणि ही एकच रेषा असती त्यावेळेला ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. मग त्याचाच वापर आपण या ठिकाणी केला, म्हणून बघा कोन ए अधिक कोन सी बरोबर 180 अंश म्हणजेच काय आलं तर रेषीय जोडीतील कोन आला. बरोबर आहे.
त्याच पद्धतीनं आंतरकोनाचा जो गुणधर्म आहे तो काय सांगतो, तर आंतरकोनाच्या मापांची बेरीज ही सुद्धा किती असते, तर 180 अंश असते. म्हणून इथं बघा कोन बी अधिक कोन सी बरोबर 180, याला नंबर 2 दिले. आणि कारण काय होतं आपलं, तर समांतर रेषांच्या आंतरकोनाचा गुणधर्म आहे. जर रेषा समांतर असतील तर आंतरकोनाचा गुणधर्म काय सांगतो, तर बी अधिक सी बरोबर किती असतं, 180 अंश असतं. आता इथं बघा ए अधिक सी सुद्धा 180 आलं, बी अधिक सी बरोबर सुद्धा 180 आलं, म्हणजेच हे दोन कोनांची बेरीज आणि ह्या दोन कोनांची बेरीज बरोबर आहे. म्हणून आपण 1 आणि 2 वरनं काय लिहू शकतो, तर ए अधिक बी बरोबर बी अधिक सी आपण लिहू शकतो. पण आता इथं बघा इकडे पण अधिक बी आहे आणि इकडे सुद्धा अधिक बी आहे, म्हणजे बी ला बी गेलं का, तर हे जर या साईडला आलं असतं तर वजा झालं असतं आणि त्या बी मधून बी गेले असते आणि राहिले असते काय, तर कोन ए बरोबर कोन सी, आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. म्हणजे संगत कोन हे सुद्धा काय असतात, समान असतात. ठीक आहे, हा होता आपला संगत कोनाचा गुणधर्म. उद्या भेटूया व्युत्क्रम कोनाचा गुणधर्म काय असतो ते घेऊन. तोवर आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओज आहेत ते पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.